राजुरेश्वर महाराजाच्या उमामहेश्वर भगवान चरणी नतमस्तक होऊन आज आपल्या वडोदा बाजार सर्कलच्या प्रचारार्थ उपस्थित या ठिकाणी सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, पत्रकार, सर्व महिला भगिनी, सर्व तरुण सहकारी, मतदार बंधू, या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आपल्या शिवसेनेचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वडोदा बाजार सर्कलमध्ये जिल्हा परिषदचे उमेदवार मंगेशजी संजय साबळे, वडोदा बाजार पंचायत समिती गणामध्ये रमेश पंडित पवार, तळेगाव पंचायत समिती गणामध्ये सविता भगवान कोलते हे आपले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहे. आणि या ठिकाणी आपल्याकडे आज आम्ही विनंती करण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी आपण आज प्रचाराचा शुभारंभ करतोय आणि येणाऱ्या पाच तारखेला मतदान आहे. तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाने जे उमेदवार दिलेले यांची निशाणी धनुष्यबाण आहे. पाच तारखेला आपण आशीर्वाद रूपी त्यांना मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्या ही विनंती करण्यासाठी आज आम्ही आपल्याकडे आलेलो आहे. या ठिकाणी आता जिल्हा प्रमुख रमेश भाऊ पवार असतील, मंगेश भाऊ असतील, यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेले आहे. आणि मंगेश भाऊ विषयी बोलायचं ठरलं, एक संघर्ष होता आणि या ठिकाणी आपले शिवसेना नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी कार्यकर्त्याला शिकवलेले, जर कुठे अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडली गेली पाहिजे, हे कार्यकर्त्याचे काम आहे. या दृष्टिकोनातून काम करणारा आपला हा मंगेश साबळे एक संघर्ष होत आहे. आणि वडोदा बाजार सर्कलमध्ये बोलायचं ठरलं, रमेश भाऊ माझ्यासोबत जिल्हा परिषद मेंबर होते, भास्कर भाऊ या ठिकाणी मी बांधकाम सभापती असताना किशोर नाना बलांडे जिल्हा परिषद सदस्य होते. त्यावेळेस या भागात मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केले. कारण जिल्हा परिषदमध्ये रमेश भाऊ असतील, मी असेल, किशोर नाना असतील, ही आमच्या तिघांची जोडी होती. या ठिकाणी या वडोदा बाजार सर्कलला तीर्थक्षेत्रामध्ये असेल, सिंचनमध्ये असेल, शिक्षण विभाग असेल, आरोग्य असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम त्या ठिकाणी केले. ज्यावेळेस किशोरांना सभापती बांधकाम झाले त्यांनी देखील त्या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा प्रयत्न केले. या ठिकाणी आपल्या सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी खेचून आणला आणि या ठिकाणी आपले जे तिन्ही उमेदवार आहे आपण जर निवडून दिले तर आपल्या सर्कलला कदापि निधी कमी पडणार नाही. आपण जो जो विकास कामासाठी निधी मागतात तो तो देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. कारण की भुमरे परिवाराने एकदा शब्द दिला आणि एक एखाद्या व्यक्तीच्या पाठीशी राहिले तर त्या व्यक्तीला कधी वाऱ्यावर सोडत नाही, तर त्याच्या सदैव पाठीशी आम्ही राहणार भुमरे परिवार आमचा या ठिकाणी. त्यामुळे आपल्या सर्कलला या ठिकाणी पंचायत समिती उमेदवार असतील, मंगेश भाऊ तुम्ही जिल्हा परिषदला आहे, जे जे आपण शब्द देऊ, जे जे कामं करायचे असतील ते आपण कामं शंभर टक्के करून देईल याची शाश्वती या ठिकाणी आपल्याला देतोय. कारण की या ठिकाणी आता सांगितलं पक्षवाढीचं राजकारण असेल, नातेवाईकाचं असेल, पण तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास आपल्या सेवेत आणि आपल्या कामासाठी कोण हजर असतं हा विचार देखील आपण केला पाहिजे. प्रत्येक जण नातेवाईक बघत असेल, पण मंगेश साबळेंनी समोर बसलेला हा सर्व माझा नातेवाईक, हाच माझा मित्र परिवार या दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी काम करत आलेले. म्हणून माझी विनंती आहे, येणाऱ्या पाच तारखेला आपण कोणाच्या भूलथापाला बळी न पडता, खोट्या आश्वासनाला बळी न पडता आपण फक्त धनुष्यबाण बघायचं आहे. कारण की या ठिकाणी कल्पना आज भारतीय जनता पार्टीची अशी परिस्थिती झाली आहे चंद्रकांत भाऊ, प्रेम एका जणांसोबत करायचं, लग्न एका जणांसोबत करायचं आणि तिसऱ्या ठिकाणी पळून जायचं, अशी भारतीय जनता पार्टीची परिस्थिती झाली. आज आपण बघतात ह्या कार्यकर्त्याला सांगितलं जातं तुला ह्या पदावर घेऊ, त्याची वेळ आली का दुसऱ्याचा नंबर लागला जातो. तो कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टीचा मुळात काय कार्यकर्ता होता त्याच्यावर अजून अन्याय चालू आहे. त्या कार्यकर्त्याला आता कधी न्याय नाही मिळाला, पण या ठिकाणी आपल्याला आपल्या सर्कलचा कोण विकास कामं करतील, वैयक्तिक लाभाच्या योजना कोण प्रभावीपणे राबवल, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी कोण लढणार आहे, या दृष्टिकोनातून आपल्या येणाऱ्या पाच तारखेला मंगेश भाऊ साबळे असतील, दोन्ही गण असतील, आपल्या धनुष्यबाण निशाणी बघून त्या ठिकाणी सर्व विजय उमेदवाराला आपण आशीर्वादी रूपी त्या ठिकाणी मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्या, ही या ठिकाणी विनंती करणार आहे. आणि मला वाटतं आपण दहाची वेळ दिली होती, यायला उशीर झाला, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे, वडीलधारी मंडळीचे या ठिकाणी आभार म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा पाच तारखेला आपण धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून सर्व विजयी उमेदवाराला विजयी करावं ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापूसाहेब. आपण दिलेला शब्द हा आमच्यासाठी मोलाचा आहे. इथे प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक नागरिकाला आपली गरज आहे. काम करण्यासाठी तळमळीनं उभं राहण्याची या ठिकाणी गरज आहे आणि आम्ही तो शब्द प्रत्येक दारापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचवतो आहे. शेतकरी आमच्यावर विश्वास ठेवतो आहे. या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही हा शब्द आपण या ठिकाणी दिलाय. प्रत्येक शेतकऱ्याचे कामं, प्रत्येक नागरिकाचे कामं, त्याच्या सुखादुःखात उभं राहण्याचे कामं मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी करू. आता आपण गणपती महाराजांना या ठिकाणी, उमा महेश्वर महाराजाला नारळ फोडणार आहोत. या ठिकाणी सर्व सन्माननीय पदाधिकारी रमेश भाऊ पवार साहेब, सन्माननीय सभापती चंद्रकांतजी दादासाहेब, आमचे मित्र संभाजीनगरचे भास्कररावजी गाडेकर, ज्योतिरामजी पाटील साहेब सगळेजण या ठिकाणी आले आहेत. आणि विशेष माझे मायबाप जनता, महिला भगिनी, माझे सर्व तरुण मित्रमंडळ, तरुण बांधवांनो, चार दिवस पूर्ण ताकदीनिशी कामाला लागायचं आहे. चार दिवस माझ्यासाठी खर्च करा, पुढचं आयुष्य मी तुमच्यासाठी खर्च करेल, एवढाच एक शब्द देतो.